हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मस्त आहात ना? तर मी आहे Kavita kamble, तुमच्या सर्वांची लाडकी. तर माझ्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि ती घंटी दाबा टाणटाण, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. आणि ही आहे मुन्नू.
अरे माझा पण हा.
तर हिचं पण चॅनल आहे.
तुम्हाला सगळं माहित असेल मी हाय मुन्नू आणि ह्यांचे व्हिडिओ मध्ये मी येत, तुम्हाला माहिती आहे.
माझ्या येत नाही.
येते.
माझ्या येत नाही तुम्ही, तर प्लीज माझ्या पण चॅनलला तुम्ही भेट द्या. माझी दीपा मोरिया.
स्टॉप करू.
एक मिनिट थांबा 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 थांबा. आयडीचं नाव सांग.
दीपा मोर्या CG1LY. ठीक आहे. हे हाय माझी यूट्यूबची.
हां, तर सगळ्यांनी जा आणि सबस्क्राईब करा त्या चॅनलला. ओके. आणि इथे आहे आमची दीपा मोर्या.
ही हाय माझी मम्मी.
कसे आहात सगळे?
हाय.
आमच्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि ही येडं पोरगा आहे इथे आमच्या, ती बघा.
तेच तर येडा.
हे एक येडं पोरगा आहे इकडे आणि लय येड्यावानी करतोय वशासारखं. येडा वशा आहे तो.
पागलच आहे तो.
हा, आता आम्ही ना ह्याला ना तिकडं नेऊन देणार आहे लोकांना.
हा.
हा, देणे का ना? जाएगा ना तू?
चंद्रमुखी के, अरे चंद्रमुखी के पास छोड़ देंगे.
हाँ, इसको हम लोग चंद्रमुखी के पास लेके जा रहे हैं और जाने वाले हैं. तो देखो अभी जा रहा है. हम लोग जाएंगे ना?
हाँ?
जाएंगे ना?
नैतिक आजा घर.
हाँ, तो हम लोग जाने वाले हैं. तो हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा यूज देना.
हिंदी या मराठी?
हाँ, दोनों मिक्स है हम लोग. तो ज़्यादा से ज़्यादा यूज करना और जो नए हैं वो लोग जाके सबस्क्राइबर करना.
स्टॉप करू.
और आमचे रोज रोज छान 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 ब्लॉग बघायला तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावंच लागेल.
स्टॉप करू.
आणि इथून पुढे तुम्हाला अजून भारी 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 व्हिडिओ आम्ही देऊ.
स्टॉप करते.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर. बाय.
बाय.